लाइक और शेयर ठोक दीजिए, पांच हजार लौटे दिख जाना चाहिए।
हा नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर थोडं दिवस आपण आता इथं दुकानात काम करणार आहे, कारण की आज पहिला दिवस आहे माझा. अजून काय मला इथला एक्सपिरियन्स माहीत नाही, कुठली कुठल्या पिकाला कुठलं औषध मारायचं हे, तर ते थोडंसं शिकण्यासाठी आलो इकडं. तर हे बघा सगळे औषध आहेत पाहिजे ते. खाली ओमकार मेडिकलच्या शेजारी हे दुकान आहे, सगळे औषधं भेटतात, मका, शेंगदाणा, तर बराच स्टॉक आहे. तर कोणाकोणाला घ्यायचं आहे त्यांनी विजिट करा. तर कस्टमर बी येतात भरपूर. तर असं आहेत बघा मेडिकल, बुरशी, करपा, शेंगदाणा, मक्का सगळे भेटतात. काय पाहिजे ते औषध तुम्हाला. पूर्वा गोवर मला वाटतं हे मुळ्याचं ते तेच आहे. आहे तेवढं काय मलाही माहीत नाही औषध कशा कशाचे आहेत. तर बघू शिकूया आता. चला बघा व्हिडिओ. शिंदे कृषी भंडार हे दुकान आहे. जर कोणाला औषधं खायची पोती, युरिया, सुपला पाहिजे असेल तर कमेंट करा. नेते मग काय.